तुम्हा सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत एका नायिकेचा प्रेक्षकांनी कौतुक केलं, तर ही नायिका कोणती, चला जाणून घेऊया. तर स्टार प्रवाहावरील प्रत्येक मालिका ही लोकप्रिय आहे. त्यातीलच एक मालिका म्हणजे lakshmichya paulani. तर lakshmichya paulani ही मालिका प्रेक्षकांना खूपच आवडते. मालिकेतील अद्वैत आणि कलाची गोष्ट प्रेक्षकांना भावली आहे. या मालिकेमध्ये सध्या अद्वैतचा भाऊ सोहम आणि त्याची लहानपणीची मैत्रीण अनामिका या दोघांचं लग्न होत आहे. त्यामध्येच काजलचं सोहमवर प्रेम असल्याचं सत्य कलाला समजते. कला ही अद्वैतला तिच्या प्रेमाविषयी सांगणार आहे, पण सरोज ही कलावर खोटे बोलण्याचा आरोप करते. तर मालिकेच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की अद्वैत कलावर चिडतो. तो म्हणतो की तू जर असंच खोटे बोलणार असती हे माहीत असतं तर मी आधीच डिवोर्स पेपरवर साईन केली असती. तर अद्वैतचं हे बोलणं ऐकून कलालाही खूप वाईट वाटतं. कला म्हणते, तुला जर माझ्यावर विश्वास नसेल तर मलाही या नात्यात राहायचं नाहीये. आणि मग ती लगेच डिवोर्स पेपर आणते आणि तत्काळ सही करून घरातून निघून जाते. नायिका अशा तर कलाचं हे वागणं पाहून प्रेक्षकांना खूप आनंद झाला आहे. नायिका असावी तर अशी, असे कमेंट्स प्रेक्षकांनी केले आहेत. आता चांगलंच झालं कला, तू तुझा आदर करणाऱ्या व्यक्तीशी लग्न कर, असं प्रेक्षकांनी कमेंट्स केल्या. तर मालिकेतील नायिका अशी असायला हवी असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला कलाचं वागणं आवडलं का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि मालिका आवडती असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.